बुलढाण्याचा आदित्य डुकरे नीट परीक्षेत जिल्ह्यात प्रथम. बुलढाणा येथील चार विद्यार्थ्यांनी नीट यूजी दोन हजार पंचवीस या अत्यंत स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करत टॉप रँक प्राप्त केले आहे. याबाबतची घोषणा आकाश एज्युकेशनतर्फे करण्यात आली. राष्ट्रीय चाचणी एजन्सीने काल अधिकृत निकाल जाहीर केला आहे. त्यातच बुलढाणा जिल्ह्यातील आदित्य डुकरे एअर पासष्ट, गुण सहाशे बावन्न, ओम टेकाळे एअर एक हजार पाचशे शहात्तर, गुण पाचशे सत्त्याण्णव, दिशा बाहेकर एअर चार हजार तीनशे सहा, गुण पाचशे पंच्याहत्तर, तनुजा कमलिक एअर एकोणावीस हजार एकोणावीस, गुण पाचशे सदोतीस असे या विद्यार्थ्यांचे नाव असून या सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश संपादन करीत जिल्ह्यात नाव लौकिक मिळवले आहे.
NEET twenty twenty five result जो आया है ऑल इंडिया लेवल में, इसमें ऑलमोस्ट चौबीस लाख बच्चे अपीयर हुआ है. उसमें से बारह लाख बच्चे ऑलमोस्ट क्वालिफाइड हो चुका है. उसमें से एक प्राइड मोमेंट आपके साथ शेयर करने के लिए मैं आज यहाँ पे बैठा हूँ. That is all over India में आकाश इंस्टीट्यूट ऑलमोस्ट चार सौ प्लस सेंटर्स में है. In all these branches all India level में ranks two, three, five, ten, under ten rank में फाइव रैंक्स है. प्लस यहां से स्पेशली बुल्ढाना ब्रांच से मैं बात करूं, ऑल इंडिया लेवल में ये I R sixty five, Aditya Dukare बच्चे का नाम है. ये बच्चा ऑल इंडिया लेवल में सिक्सटी फाइव रैंक लेकर आया. ये बच्चे यहाँ का रहने वाला ही है, यहाँ पे इसी ब्रांच में पढ़ाई कर रहा था. एंड ये बच्चे का ओबीसी कैटेगरी में रैंक है ऑल इंडिया लेवल में सोलह सोलह रैंक और ये बच्चा एम्स दिल्ली जा सकते हैं इस बार. So it is a very proud moment for Buldhana branch specially. And ये बच्चा एक और क्लियर कर रहा है कि that is किसी भी एग्जाम में, ऑल इंडिया लेवल एग्जाम में टॉप करने के लिए बुल्ढाना छोड़ के जाने का कोई जरूरत नहीं है. बुल्ढाना में ही ऑल इंडिया लेवल में जो कोचिंग मिलता है बच्चे को अच्छे से, आकाश दिल्ली हो या आकाश बुल्ढाना में हो, कोई फर्क नहीं पड़ेगा. आप यहाँ पे रहकर पेरेंट्स के साथ रहकर अच्छा रिजल्ट ला सकते हैं. ये एक बच्चा प्रूव किया है. एंड इनका father actually he was suffering from some health issues like cancer and all. Even though उसके बाद भी दो साल पेरेंट ने सपोर्ट किया है अच्छे से. एंड आज फादर्स डे है, ऑन बिहाफ ऑफ that बच्चे ने पेरेंट को एक अच्छा रैंक दे दिया. एंड ये In addition to that, next बच्चा है ओम टेकाले, ऑल इंडिया लेवल में one five seven six rank लेकर आया है। In addition to that, Disha Bahekar, एक और बच्ची, A I R four three zero six and Tanuja Kamlik all India level rank में नाइनटीन थाउजेंड रैंक लेकर आई है। अभी तक जो रिजल्ट कंपाइल हुआ इस इसके हिसाब से ये बच्चे at present all they are going to get M B B S medical colleges in G M Cs और भी कुछ रिजल्ट आना बाकी है, वो भी हम आपको शेयर करेंगे। ये सारे इंफॉर्मेशन इसके एफर्ट्स के पीछे जो है that is our respected Doctor H R Rao sir, C A B H sir, they and in addition to that यहाँ पे इस ब्रांच पे दो साल बच्चे के साथ एफर्ट्स डाला है, उसमें मेन रोल आशु सर है, मोहम्मद आशु सर है, यहाँ पे एकेडमिक हेड मेडिकल विंग है। In addition to that some of our teachers physics, chemistry, botany, zoology जो भी पढ़ा रहा है यहाँ पे टीचर, उनका कंटिन्यूसली बच्चे के साथ एफर्ट्स लगा के ये ग्रेट फीट। एंड ये बच्चा बुल्ढाना डिस्ट्रिक्ट टॉपर भी ऑलरेडी है। ऑल इंडिया लेवल, महाराष्ट्र लेवल में मैं बात करूं that to seventh student है, महाराष्ट्र एंटायर महाराष्ट्र में सेवेंथ नंबर पे आया। सो ये बच्चे का रिजल्ट ऐसा रिजल्ट हो गया कि कभी कोई बच्चा सोचते भी है कैसा रिजल्ट लाना आगे, मतलब ऐसा रिजल्ट लाना है बोल के एक सब बेंच मार्क सेटअप करके रखा है। So really from Aakash side we are proud to say this result.
सुप्रभात, माझं नाव आदित्य डुकरे. मी नीट यू जी ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये A R A I R twenty sixty five पटकावला आहे. ह्या पूर्ण दोन वर्षात मी खूप मेहनत घेतली होती आणि खूप अडचणी आल्या तरी सर्व टीचर्सनी आणि माझ्या पॅरेंट्सनी मला त्या प्रॉब्लेम्सला ओव्हरकम करायला मदत केली आणि आकाशच्या मॉड्यूल्सनी खूप मदत केली माझ्या या पूर्ण दोन वर्षामध्ये. आणि आकाशचे जे मॉक टेस्ट्स होतात त्यामधून खूप सारे क्वेश्चन्स क्लिअर होत होते आणि आता ए all India rank sixty five आल्यानंतर खूप आनंद होतो आहे आणि माझे पॅरेंट्ससुद्धा खूप खुश आहेत.
काय ध्येय आहे तुझं?
मला आता पुढे नीट पी जीमध्ये ए I R one आहे.
माझा मुलगा आदित्य किसन डुकरे आकाश इन्स्टिट्यूट बुलढाणामध्ये इलेवन आणि ट्वेल्थ नीट एक्झामसाठी येथे त्याची ॲडमिशन केलेली होती आणि काल दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी नीट परीक्षेचा एन टी एने निकाल जाहीर केलेला आहे. त्यामध्ये त्याला all India rank sixty five मिळालेली असून व all India O B C rank ही सिक्स्टीन मिळालेली आहे.
तसेच महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्राची जी स्टेट रँक आहे, त्या स्टेट रँकमध्ये त्याला सेवन्थ नंबर रँक मिळालेली आहे. आणि आज फादर्स डे असल्यामुळे फादर डेच्या निमित्ताने माझ्या मुलाने मला, माझ्या परिवाराला हे खूप मोठे एक गिफ्ट दिलेले आहे. आणि माझा मुलगा आता पुढे एम्स कॉलेजला कुठेतरी दिल्ली किंवा एनी अदर ठिकाणी त्याला ॲडमिशन एम बी बी एससाठी मिळेल आणि भविष्यात पी जी करण्यासाठी ज्यावेळेस तो एक्झाम देईल, त्यावेळेस त्याचं टार्गेट एकच असेल की त्याने all over India rank one मिळायला हवी, एवढी इच्छा व्यक्त करतो. आणि आदित्यच्या या यशामुळे मला आणि माझ्या परिवाराला खूप खूप आनंद झालेला आहे. त्यामध्ये आकाश इन्स्टिट्यूटचे सर्व शिक्षक लोक, शिक्षकवृंद, मॅनेजमेंट आणि आकाश इन्स्टिट्यूट या सर्वांनी जी माझ्या मुलासाठी आणि आकाश इन्स्टिट्यूटमधील अदर सर्व मुलांसाठी जी काही मेहनत घेतलेली आहे, त्याकरिता मी आकाश इन्स्टिट्यूट, सर्व शिक्षकवृंद, मॅनेजमेंट आणि Shri Reddy sir, deputy director Akola यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
एक प्रश्न असा आहे की अ, जिल्ह्यातले बरेचसे विद्यार्थी हे बाहेर कोटा असेल अशा मोठमोठ्या अ, ठिकाणी जातात, तर ते शिक्षण आता बुलढाण्यात उपलब्ध झालं, यामुळं अ, बाकीचे जे पालक आहेत त्यांना या ठिकाणी शिकवण्यासाठी त्यांना सोयीस्कर होईल का? काय वाटतं तुम्हाला? काय आवाहन कराल पालकांना?
निश्चितच सोयीस्कर होईल, कारण मुलं ज्यावेळेस बाहेर कोटा, नांदेड, लातूर, नागपूर, पुणे अशा ठिकाणी ज्यावेळेस शिक्षण घेण्यासाठी नीटच्या अभ्यासक्रमासाठी जातात, त्यावेळेस ते मुलं तिकडे एकटे राहतात, हॉस्टेलमध्ये राहतात, मेसचं जेवण राहते, तिथले जे वातावरण असते ते वातावरण त्याला सूट होत नाही. त्यामुळे आपल्या या रेग्युलर घरच्या ज्या वातावरणात, नियमित वातावरणात जर तो स्टुडंट असला आणि पालकांच्या अंडर ऑब्झर्वेशन तो विद्यार्थी राहील, काही पालकांचं त्याला सहकार्य करता येईल, त्याचं कुठं चुकत असलं तर त्याला ते तेवढं मार्गदर्शन करतील आणि त्यामुळे त्या त्याला जो फायदा होणार आहे तो फायदा त्याला भविष्यामध्ये त्याच्या रिझल्टमधून दिसून येईल.
पालकांना काय आवाहन कराल तुम्ही? बाकीचे जे अ, पालक अ, विद्यार्थ्यांना बाहेरगावी टाकतात नीट करण्यासाठी, त्यांना काय आवाहन कराल तुम्ही की आता इथं शिक्षण मिळतंय म्हणून?
बुलढाणा जिल्ह्यातील पालकांना माझं एवढंच आवाहन आहे की त्यांनी आकाश इन्स्टिट्यूटमध्ये बिनधास्त डोळे झाकून ॲडमिशन करावी, हीच माझी इच्छा आहे आणि त्यांना यश निश्चितच मिळेल, कारण इथे तसे एज्युकेटेड शिक्षक लो शिक्षकवृंद उपलब्ध झालेले आहेत.